जय शिवराय, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलच्या. तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चॅनलमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कोणत्या तारखेला जिथे मुसळधार पाऊस होणार आहे. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला डेली एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला येऊन जायचं आहे. तिथे तुम्हाला जिथे डेली एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, जिथे आपण आपल्या आजच्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, सध्या राज्यातील वातावरण जिथे सातत्याने जिथे बदलत आहे मित्रांनो, आणि असे चित्र असल्याने उन्हाचा तडाखा जाणवत आहे, तर कुठे अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. तर यावर्षी देशात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आणि दरम्यान हवामान अंदाज अभ्यासक Panjabrao Dakh यांनी महाराष्ट्रात यावर्षी कधी पाऊस येईल, यावर्षीचा पाऊस कसा असेल याबाबत जे ते माहिती त्यांनी सांगितलं आहे. तर बघूयात आता आपण यावर्षीचा पाऊस कसा राहणार आहे. तर मागील वर्षी राज्यात पावसाचे प्रमाण अल्प राहिले, याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. त्यामुळे यावर्षी नेमका पाऊस कसा राहील असा सवाल उपस्थित केला जातोय. गेल्या वर्षी आपल्याला माहीत आहे की एल निनो सक्रिय झाला होता, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झाला होता. परंतु यावर्षी एल निनोची स्थिती या आठवड्यामध्ये संपुष्टात आली आहे आणि येणाऱ्या 3 ते 5 आठवड्यामध्ये या निनाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये यावर्षी चांगला पाऊस अपेक्षित आहे. दुपारपर्यंत तापमानात वाढ, दुपारनंतर वादळीची स्थिती. हवामान विभागाच्या अधिकाऱ्याच्या माहितीनुसार मध्य महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यात चक्रीवादळाच्या अभिसरणाची स्थिती निर्माण झाली. दुपारपर्यंत तापमानात वाढ जाणवेल असे सांगण्यात आले. या स्थितीमुळे वातावरणातील आर्द्रता वाढू शकते आणि वातावरणातील या बदलामुळे शहरातील काही भागात वादळी पाऊस वाऱ्यासह विजाच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अशातच भारतीय हवामान विभागाच्या अधिकाऱ्याच्या वतीने नैऋत्य मोसमी वाऱ्याचं आगमन दक्षिण निकोबार बेटावर आणि दक्षिण अंदमान सागरात झाल्याचा सांगितलं. याशिवाय मान्सून मालदीव, कोमोरिन भाग आणि बंगालच्या खाडीच्या दक्षिणेकडील भागात झाल्याचं जे ते सांगितलंय. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काही आजचा हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.